आता जरी घराबाहेर पडायचं म्हटलं तरी अनेक लोकांच्या मनात भीती निर्माण झालेली आहे, कारण की महाराष्ट्रात भरपूर प्रमाणात अपघाताचे प्रमाण वाढत आहे. गणेश दत्तात्रय चोपडे व अर्चना गणेश चोपडे, राहणार नायगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे असं या पती पत्नीचे नाव आहे आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे. नक्की या संपूर्ण घटनेत काय झालं होतं पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कामशेत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश चोपडे व अर्चना चोपडे हे पती पत्नी भजन करून दुचाकीवरून घरी जात होते. दुचाकीवरून जात असताना काळ्या रंगाच्या अज्ञात थार चालकाने दुचाकीला पाठीमागून जोरात धडक दिली. या अपघातात गणेश चोपडे व अर्चना चोपडे गंभीर जखमी झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मागे दोन मुलं आहेत, चुलत भाऊसुद्धा आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केलेली जात आहे. चोपडे दाम्पत्याला दोन लहान मुलं आहेत. या घटनेमुळे दोन्ही मुले आईवडिलांच्या प्रेमाला मुकली आहेत. चोपडे दाम्पत्याच्या निधनाने नायगावावर शोककळा पसरलेली आहे. पुण्यात पुन्हा एकदा हिट अँड रनची ही घटना घडलेली आहे. आता लोकांनी घराबाहेर पडायचं की नाही असा सुद्धा प्रश्न अनेक युजरांनी उपस्थित केलेला आहे.